एकात्मिक बालविकास सेवा योजना व प्रकल्प ठाणे ग्रामीण बीट बेलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 10 नेरुळगाव येथे राष्ट्रीय बालिका दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नवी मुंबईचे प्रथम नागरिक महापौर जयवंत सुतार यांची उपस्थिती लक्षणीय होती. केंद्र शासनाने 21 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत बेटी बचाव बेटी पढाव हा सप्ताह घोषित केला आहे. या सप्ताहामध्ये चित्रकला, घोषवाक्य, निबंध, पथनाट्य, रांगोळी अशा विविध स्पर्धेचे आयोजन केले होते. तसेच उपस्थित असलेल्या मार्गदर्शकांनी गर्भलिंग निदान, मुलींच्या जन्माचे स्वागत, महिला व बालकांचे हक्क, बालविवाह तसेच पॉक्सो या विषयावरती मार्गदर्शन केले. बेटी बचाव व बेटी पढाव या सप्ताहात ज्या स्पर्धकांनी भाग घेतला होता व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थी व महिलांचे विशेष सत्कार करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित नगरसेवक गिरीश म्हात्रे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पाचे अधिकारी बालाजी कोरे, मुख्याध्यापिका रंजना संके, पर्यवेक्षिका रतन कुराडे, आशा आटपाडकर आणि विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सावित्रीबाई फुले सारख्या ज्या भगिनी या ठिकाणी जन्माला आल्या आणि त्यावेळी त्यांनी हेरलं की मुलींना या ठिकाणी शिक्षण द्यायला पाहिजे आणि त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये त्यावेळी एक शैक्षणिक चळवळ त्या ठिकाणी सुरू झाली. कालांतराने त्याच्यामध्ये बदल होत आला आणि आज या अनुषंगानं एक स्त्री शक्ती एक बलाढ्य व्हायला पाहिजे, स्त्री शक्तीचा विकास व्हायला पाहिजे, स्त्री शक्ती शिकली पाहिजे आणि अशा माध्यमातून ही चळवळ सुरू झाली. आज निश्चित स्वरूपामध्ये 21व्या शतकाकडे जाणारं हे देश, या देशामध्ये आज 1000 पुरुषामागे 946 स्त्रियांचं प्रमाण त्या ठिकाणी झालं. आणि अशा कालखंडामध्ये ज्या काही वाईट प्रवृत्त्या समाजामध्ये वाढल्या होत्या, मुलगी नको मुलगा हवा आहे, ही त्यावेळी एक लोकांच्या समाजाच्या डोक्यामध्ये भिनलं गेलं आणि मुलीचं कोंडमारा होऊ लागला. ती जन्माला येण्यापूर्वी त्या ठिकाणी निगरून त्या ठिकाणी हत्या करणं, भ्रूण त्या ठिकाणी हत्या करणं, अशा पद्धतीची त्या ठिकाणी सुरू झाली. आणि मग हे प्रमाण ज्यावेळी घटतंय, जर स्त्री पुरुष एकसारखे नसतील तर कुठेतरी समाज वेगळ्या पद्धतीनं जाईल ही भूमिका त्या ठिकाणी. आणि म्हणून या ठिकाणी बेटी बचाव बेटी पढाव ही संकल्पना त्या ठिकाणी घ्यावी लागली. आज जरी 21व्या शतकाकडे जात असताना परंपरा रूढी त्या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये लोकांच्या मनामध्ये जोपासलेली आहे, परंतु हे प्रत्यक्ष काम हे प्रत्येक समाजाच्या घटकातील आहे.
आज या ठिकाणी एकात्मिका बाल विकास प्रकल्पाच्या माध्यमातून जरी ही सुरुवात असली तरी वेळोवेळी अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांनी सुद्धा या माध्यमातून त्या ठिकाणी पुढाकार घेतला. मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावासा वाटेल का 1995 ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून महानगरपालिका स्थापन झाल्या, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी गेलो. त्यावेळी महिलांच्या विकासासाठी कुठेतरी फंड असायला पाहिजे ही भूमिका घेतली. आमचे आदरणीय नेते गणेशजी नाईक साहेब यांनी या ठिकाणी संकल्पना मांडली का महिलांच्या विकासासाठी या ठिकाणी अर्थसंकल्पाच्या काही टक्के रक्कम त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. सर्व धर्म सहयोगानं त्या ठिकाणी 18 कोटीचा असलेला अर्थसंकल्प आज 3500 कोटीचा अर्थसंकल्प झाला आणि त्या माध्यमातून 5% महिला विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही राखीव केलो. या देशाचे माजी संरक्षण मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी त्यावेळी संकल्पना घेतली की पुरुषाबरोबर ही महिला जायला पाहिजे आणि म्हणून 50% आरक्षण महिलांना त्या ठिकाणी ठेवलं गेलं. पण मी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पुरुषांपेक्षा 60 महिला त्या लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, हा मला आवर्जून त्या ठिकाणी सांगायचा आहे. आज आपण या ठिकाणी हे करत असताना आज आपल्याला समाजाला उद्बोधन करावं लागतंय, कारण अद्यापर्यंत काही अंशी समाजामध्ये ती प्रथा आहे. मला वंशाचा दिवा लावायला पाहिजे आणि म्हणून त्या स्त्रीला त्या ठिकाणी छळवणूक करणं, जर मुलगा झाला नाही तिला सासरी करणं, परंतु महिलांनी त्या ठिकाणी संघटित होऊन त्या ठिकाणी आवाज करण्याची गरज आहे.
तसेच महिला विशेष बोलताना महापौरांनी सांगितले की,
एकात्मिका बालविकास योजना प्रकल्प ठाणे बेलापूर बेटच्या वतीनं या ठिकाणी राष्ट्रीय बालिका दिनानिमित्त या ठिकाणी बेटी बचाव बेटी पढाव या माध्यमातून गेल्या सप्ताह सुरू आहे. या सप्त्यामध्ये या विविध स्तरावर मुलांची आणि मुलींची या ठिकाणी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, बेलापूर बीटमध्ये प्रत्येक गावामध्ये प्रभात रॅली आणि त्याच्यातून लोकांपर्यंत बेटी बचाव बेटी पढाव ही संकल्पना राबवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हा कार्यक्रम झालेला आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1000 पुरुषामध्ये 949 हा महिलांचा म्हणजे बालिका आहेत आणि हे ज्यावेळी घसरत चाललेलं आहे त्यावेळी निश्चित स्वरूपामध्ये समाजामध्ये मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये भिन्नता नाही आणि म्हणून मुलीला त्या ठिकाणी कुठंतरी निगृण हत्या करू नये, भ्रूण हत्या होऊ नये या संबंधी जनजागृती करण्याचा प्रयत्न या बालविकास एकात्मिका बेलापूर बीटमार्फत झालेला आहे. आज त्याचाच एक सांगता कार्यक्रम म्हणून त्या ठिकाणी विविध ज्या युवती आहेत, जे शैक्षणिक क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी नैपुण्य मिळेल त्यांना त्या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. निबंध स्पर्धेमध्ये ज्यांनी सहभागी झालं त्यांना सन्मानित केलं. 1 व 2 मुलींवर ज्यांनी शस्त्रक्रिया केलेली आहे अशा महिला वर्गांचं सुद्धा त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि या स्तुत्य उपक्रमाला मी नवी मुंबईचा महापौर म्हणून त्या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज 24 जानेवारी 2019 राष्ट्रीय बालिका दिनानिमित्त एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालय ठाणे बेलापूर विभागामध्ये बेटी बचाव बेटी पढावचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी सन्माननीय महापौर साहेब उपस्थित होते, त्याचप्रमाणे स्थानिक नगरसेवक म्हात्रे साहेब उपस्थित होते. या कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे मुलींचा लिंगगुणोत्तर वाढवणे, ते लिंगगुणोत्तर कमी आहे ते वाढवणे, स्त्री भ्रूणहत्या रोखणे, त्याच पद्धतीनं महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणे आणि शाळाबाह्य मुलींची संख्या कमी करणे या उद्देशासाठी ही योजना केंद्र शासन आणि राज्य शासनामार्फत राबवली जात आहे. त्याच पद्धतीनं ही जी योजना आहे ती शिक्षण विभाग, आरोग्य विभाग आणि महिला बालविकास विभाग या तीन विभागामार्फत राबवली येत आहे. हा कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात आल्या आणि मुलींचा जन्मदर कसा वाढेल यासाठी किंवा त्याचं प्रबोधन कसं करता येईल यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आजच्या दिवशी घेण्यात आलेले आहेत.
तर हा सप्ताह किती तारखेपासून ते किती तारखेपर्यंत?
हा जो सप्ताह आहे तो आपण केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे 21 जानेवारी ते 26 जानेवारी या कालावधीमध्ये राबवत आहोत.
या कार्यक्रमासाठी आम्ही राष्ट्रीय बालिका दिनानिमित्त माननीय महापौर श्री जयंतजी सुतार साहेबांच्या हस्ते नवी मुंबई महानगरपालिकेच्या हस्ते वतीने आम्ही एक मुलगा किंवा सॉरी एक मुलगी किंवा दोन मुलींवर शस्त्रक्रिया करणारे पालक यांचा आम्ही विशेष सत्कार केला. तसेच आपापल्या वेगवेगळ्या क्षेत्रात जसं शैक्षणिक असू दे, स्पोर्ट्स असू दे, ते ज्या मुलींनी विशेष प्रावीण्य मिळालेलं आहे, ज्या जिल्हा लेवलवर, नॅशनल लेवलवर स्पोर्ट्समध्ये गेलेलं आहे, त्यांचा साहेबांच्या हस्ते विशेष पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच आमच्या ज्या काही कार्यकर्ते आहेत, भगिनी आहेत, ज्या सुद्धा जिल्हा लेवलवर खूप चांगलं काम करत आहेत, शैक्षणिक स्तरावर असू देत, त्यांचासुद्धा आम्ही साहेबांच्या हस्ते पुरस्कार केला.